संभा व्यवस्थित बस बाळा. 24. मित्रांनो, या ठिकाणी 4 जून 2024 रोजी आमच्या घरातील टेक्नॉलॉजी प्रिय असलेला टेक्नो बॉय आहे ना, Techno gamer boy, हां, आमचा लाडका संभादादा म्हणजेच श्रमन जयवर्धन नाथभजन.
Gamer boy.
आज श्रमणचा 9वा वाढदिवस आहे. या वाढदिवसाला पहा, सर्व परिवार तुम्ही पाहू शकतात आणि मलाही पाहू शकतात बघा, हे इथे मी अशा पद्धतीनं. तर वाढदिवसाला आपण सुरुवात करूया. थोडा उशीर झालेला आहे, 8:30 वाजलेले आहेत. तर या ठिकाणी श्रमणचे आजी आजोबा म्हणजे TG Nathbhajan sir आणि आमच्या आई या दोघांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करावं. आई बाबा या ठिकाणी धूपपूजा या बाळामुळं त्याला वास जमत नाही, बाळाला लहान म्हणजे आमची क्युटी ठेवा गौतम बुद्धाला. या ठिकाणी तथागत गौतम बुद्ध, हा इकडे बघा आई, हां या ठिकाणी तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही प्रतिमेचं पूजन पुष्पहार अर्पण करून त्यांनी करावं. हां, या ठिकाणी प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. यानंतर श्रमणचे मम्मी पप्पा जय सर आणि पूजा मॅडम हे सुद्धा या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करतील. या ठिकाणी चिरंजीव श्रमणला विनंती करतो की या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करावं.
बुद्धं नमामि. यानंतर त्रिशरण आणि पंचशील. यानंतर श्रवणच्या आतू म्हणजे विदिशाताई सुमेधराव रणवीर या आता पश्चिम बंगालला असतात. या ठिकाणी महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून ते फोटो घ्या. यानंतर श्रमणच्या छोट्या आतू राजश्रीताई मिलिंदराव लांडगे या सुद्धा प्रतिमेचं पुष्प वाहून पूजन करतील. राजवीर सुद्धा, राजवीर बाळा इकडे बघ. हा, ओके. यानंतर आता मीच पुष्प अर्पण करून प्रतिमेचं पूजन करतो. यानंतर त्रिशरण आणि पंचशील सामूहिकरित्या घेण्यात येईल, ग्रहण करण्यात येईल. भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो. धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, मी बुद्धं शरणं गच्छामि, मी धम्मं शरणं. वेरमणि.
यानंतर आता श्रमणला हार घालण्यासाठी आई बाबा.
मला तर
हा हा, इकडे बघा, इकडे इकडे फोटो घेऊ द्या, फोटो घेऊ द्या. इकडे बघा सोनपरी, इकडे बघ राजूर, इकडे बघ बाळा. राजूर तू मागे ये बेटा. इकडे बघा. हा,
शाबास.
शूटिंग मध्ये यायले सगळे. हा थांबा, शूटिंग मध्ये यायले सगळे. हा, हॅपी बर्थडे दादा. घ्या कापा. बर्थडे दादा, हॅपी बर्थडे टू डिअर दादा, हॅपी बर्थडे टू you.
मी ना फ्रीजर मध्ये ठेवला होता, लेकरं नुसती घाई करते.
हा हा, दादा इकडे बघ. हा कबरूर थांबा. कबीरला ना पहिलं ह्या वाटी द्या बरं, कबीरला वाटी द्या बरं. हा, टाका टाका त्याच्यात टाका सगळं. हा चल रे, ये इकडे, चल ये, बस इथं मम्मी जवळ, मम्मी जवळ बस. हा थांब दाद्या, खाली बस दाद्या. हा थांब थांबा थांबा थांबा, हात यायला द्यायचं थांबा.
इकडे थांब एक मिनिट.
बेबी इकडे बघ. हा ओके.
हो, त्यांनी
संभा आता तू थांब 2 मिनिटं, तसंच ठेवून दे त्याला, ठेवून दे. हा आता सगळे लेकरं संभाला थोडं थोडं खाऊ घाला. राजवीर हा थांब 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 थांब, तू मागे सर, माय तू मागे सर. हे बघ, हे थांब थांब थांब, थांबा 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 थांबा, इथं इथं उभा राहा. थांब, असं असं उभा राहा. हा, इकडे इकडे इकडे. थांब, हे बाळा खाऊ. एकत्र म्हणल्यावर पास हे लेकर येणार ना. थांबा. सगळ्यांनी घेतला ना केक?
लेकरं जेवण देऊन बसले, खाऊ द्या आता, काय टेन्शन घेऊ नका.
हा.
बसा का तुम्ही, खा, मी तुमचा व्हिडिओ बनवते.
बस बस, त्याला काय करू नका पप्पा.
थांब, नंतर काढ.
हा, इकडे बघा आता बाबा.
खाणं पिणं झाल्यावर काढ.
हा, सोडा.
फोटो काढल्यावर जाते.
हा, खा दाद्या. दाद्या उभा राहा.
Birthday to you. वाढदिवसाच्या माझ्या मंगलमय लाख लाख शुभेच्छा.
मम्मी तुझा चेहरा दिसत नाही.
जा.
दोन
थांब ना.
मोठा व्हा, नातवंडाचे लग्न सगळ्याचे पहा आणि मोठे व्हा.
पडा पडा, पाय पडा, पाय राहिले ना पडायच्या आईच्या लगेच गलती.
हा, चला.
समृद्धला नेक्स्ट टाइम माझ्याकडून स्केट बोर्ड आहे ते गिफ्ट.
हम्म.
त्याच वेळेला होता.
हा.
सांगून ठेवा काय का आताच?
नाही, मला ह्याच वेळेला मागितला होता पण नाही.
एक एक. हा, दोघं इकडे बघा.
यायला की नाही बाबा, खाऊ दे तरी.
हा, घेतला. खा बाळा, थोडं थोडं खाऊ घाला ना त्याला.
हम्म.
हम्म. आता सोबत उभा राहा आता.
चल समर्था.
आता इकडे बघ. आतू. हा, ओके. मी मुद्दामच लेकराला
आमचे कॉन्टॅक्ट जबर, तुला नाही खबर.
इकडे कसा भरले तिला?
खाल्ला.
कधी पण ढगात.
उभा राहा, उभा राहा.
काय म्हणाली का?
हा?
झालं. आता आडवा घ्यायचं घ्यायचं असेल तुम्हाला आता आडवा.
ते हाताला धरलं ना.
ओके, झालं.
ते.
खाल्ला का?
नाही, मी घेऊन आले. 5 मिनिट चालेल.
सोनपाई, त्याला पुस हात.
जा, ते घेऊन बसा आता लेकरांना. जा खाली जा. ते द्या तुम्हाला आई बाबा.
ते झाल्या ते कपड्याला पुस हात.
ते कपडा नाही का, ब्लू शर्ट, ब्लू शर्ट.
हाय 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 बच्चो.
ते झुकले इथे बसले. तुमच्यासोबत आम्हाला काढायचं होता ना.
हम्म.
हा. ए पक्ष बस, पुढं बस जरा इथं.
तो दोस्तों, आप मेरा बर्थडे विश करने के लिए thank you.
लेकरं पण पुढं होते.